शांत राहा, शांत राहा सगळे, सगळेजण शांत राहा, शांत राहा, शांत राहा, शांत राहा. तर त्यांचं काय म्हणणं आहे? बसा खाली, बसा, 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 शांत राहा, शांत राहा, शांत राहा, ओरडू नका, कोणी ओरडू नका, त्यांना चर्चा करू द्या पहिले. बच्चू भाऊला त्यांचं म्हणणं ऐकू द्या, बसा, कृपया शांत राहा. रवी, रवी एक मिनिट, सर, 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 हो चष्मा, शांत राहा, शांत राहा, खाली बसा सगळे, खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली. अरे तुम्ही खाली बसा. ते थांबा, थांब रे, बस तू खाली. हो, त्या टीव्ही पोलीसवाल्याच्या मागे बसा ना खाली. अरे तू बसता ना खाली, बस तू खाली, बस खाली, बस खाली. राहुल बसू दे खाली. तुमच्या टी शर्ट वाले समोरचे पिवळ्या टी शर्ट खाली बसा, खाली बसा तुम्ही सगळे, खाली बसा. हो भाऊसाहेब जी नाईन खाली बसा. हे इकडचे लोक खाली बसा तुम्ही, पोलीसवाल्यांच्या मागचे. मॅडम तुम्ही जा तिकडे, इथं काही काम नाही तुमचं, तुमची गर्दी जास्त होईल ना. तुम्ही बोलणार आहे का? समोर या, समोर या, तुमचं काम आहे का इथे?
संपलेली आहे. सहा वाजेपर्यंत आंदोलन स्थळ रिकामं करा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं दिले होते आणि त्यानंतर बच्चू कडू जे आहेत ते आंदोलनावर ठामच आहेत.
पोलीसवाले बाहेर, ज्यांना चर्चा करायची
निकालाची प्रत आलेली नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता बच्चू कडू काय नेमका निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. न्यायालयाचा आदेश पाळतात का?
प्लीज प्लीज शांत राहा. बोलो भारत माता की, भारत माता की. आता अतिशय शांत राहा, त्यांना चर्चा करू द्या. अरे बोलू नको ना रे बाबा, थांब ना, शांत राहा, शांत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.